आई ग, आई आ, पोटात दुखतंय.
काय झालं ग?
काय हो, काय खाल्लं डॉक्टर? पोटात दुखतंय, लय दुखतंय हो,
इकडे दुखतंय तो आलं. तसं दुखायला तर अजून तुला तर काय नाही, डॉक्टर तर म्हणत आता तिसरा महिना लगेच कसं काय दुखायला लागलं?
दुखतंय लय.
हा हा सकाळी रात्री क- क- काय घालवतो?
काय नाही खाल्लं हो.
हं? शेंगुळ्या खालता काय कोलदाच्या?
नाही नाही,
मग मग काय दुखत आहे?
डाळ भात खाल्लं होतं,
हं? काय म्हणते, डाळ वाटे चालते
डाळ भात खाल्ला होता हो.
मग, हं, कुठं इडव इडव कुशीला तिच्या आईला काय करावं, तुझ्या पोटा नाही पार पार हात टेकल्या भाऊ.
अहो इथं दुखतंय मधी. हा
हं?
आता डॉक्टरला बोलवा ना आता काय.
अगे सोड्या खा, खाय पाणी पेन झोप, नको बडबड करू रोज. तू आज हे दुखलं, उद्या ते दुखलं, तुझ्या दुखण्या पायी मी पार भिकारी झालोय.
हो.
सारखं दुखत सारखं दुखत म्हणती. हा मग आता काय करू तुला सांग.
अहो डॉक्टरला बोलवा, तू काय करणार आहे?
दवाखान्यामध्ये गेली तिकडे इंजेक्शनला बी ती त्या दिवशी इंजेक्शन डॉक्टर आला तर म्हणून आरडू उठ सुटली.
हा आता बडबडच करणार आहे.
तो पार पाचतावा गेला पाचतावा लागणार एवढे पैसे तुला दवाखान्यात निघून गेले.
करा लवकर फोन.
हॅलो, डॉक्टर आहे का? हा ग- गालपांडे ना? बरं बरं. हो मी काय म्हणतो ऐका ना, तुम्ही फी थोडी वाढव घ्या पण लवकर ये मा बायकोला कळत नाही निघून राहिली. दुखतंय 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 ते ना पोटात दुखत आहे. नाही तर आणा चाकू बिकून घालायच्या पोटामध्ये एक एक पोटाने बार वायता आणलाय.
ओ ग,
बरं बरं ठीक आहे ठीक. अगं खाली तर झोप, सारखी कुत्री आणि कणती कुणती सारखी खाली झोपायचं. स्व- नमस्कार डॉक्टर.
नमस्कार नमस्कार. काय म्हणता?
काय हो या पेशंट हात टेकले हो आपले.
काय झालं?
हा
पोटात दुखतंय
एक काम कर, एक मिनिट. काय झालं?
तिथे खायचं सुद्धा नाही बा, काय वरबडीचं निवडती
पोटात दुखतंय.
पोटात दुखतं?
हा ना,
ये ना.
तिने काय खाल्लं होतं रात्री?
रात्री सोयाबीन करता करता तिने एवढी कुक तशीच उक उकडे सोयाबीन खाली,
आई ग,
कोवडी.
कोरडी सोयाबीन खाली, ते फुगलं पोट.
बरोबर आहे ना मग, त्याच्यामुळेच झालं असं. वाद झाला, वाद झाला असं, वाद झाला असं.
हा हा ना.
चला मी चेक करतो.
आज आबा आता भरभरा वाजलं पाहिजे, मोकळं झालं पाहिजे सगळं.
हा चल होईल. गॅस धरला असं पोटाने, दुसरं काय नाही.
हा
चला मी चेक करतो हं.
का फुकणी बिकणी आणू येर काढे ना.
नाही काय करत नाही ना, आता पाहतो ना.
अहो इथं दुखतंय.
चांगलं तपास बघा डॉक्टर.
चला श्वास घ्या मॅडम.
लय पोट दाबू नका, दिवस झाले तिला.
नाही नाही
वरच्या वर तपास.
डॉक्टर मी का तुम्ही?
नाही हाय पण मग एक गोष्ट आम्हाला देवा पावत ना तो पावला आहे.
मॅडम रडू नका, दोनच मिनिटात तुम्हाला क्लिअर करतो मी आता. घ्या श्वास, सोडा, घ्या, सोडा.
मोक- मोकळं करा बघा.
हा आता काय वाटतं?
तिचा गॅस पहिला फेकणं गरजेचं आहे
बरं
बरं वाटतंय ना? हं, बरं वाटतंय.
बघा हो, तिचा गॅस फेकणं लय महत्वाचं आहे.
नाही आता काय प्रॉब्लेम नाही आता आहे ना.
हं.
माझा माझा अभ्यास आहे याच्यात का कोणत्या औषधं द्यावं लागेल बघतो ना आता. दोन मिनिटं थांबा.
लवकर मोकळं होईना असं औषध आहे.
पोट पोट साफ होणे. या बाय, ही एक बाटली आहे पोट साफ होणे.
औषधाने वैताग आला.
हा हा नाही, तीन टाइम घ्यायची, पाण्यात द्यायची ती.
ती तशी द्यायची का हलून द्यायची? हा का?
हलून घे का आता हलून दिली मी.
तिकडं पाणी का हो?
हा
आळामध्ये नेऊन टाकली चालेल ना
काय
तिला?
अहो गलासात पाण्यामध्ये द्यायची,
नाही नाही, तुम्ही म्हणा पा- पाण्यामध्ये द्या. मग आ- एवढा खोल आळ आहे आमचा, त्याच्यामध्ये टाकतो मग औषध.
त्याच्यात नाही चालणार. त्या आळामध्ये एवढ्या पाण्यात एवढं औषध पुरण का?
अहो प्यायचं औषध आहे.
प्यायचं औषध आहे ते.
म्हणजे अं, पाणी टाकून घ्यायचं ना.
काय
हा
मला वाटलं हि- हि- हिला पाणी टाकायचं मग
माणूस आहे इथं पोटात दुख.
काला पाण्यात टाकेल तिला?
औषध तू म्हणा पाणी टाकून द्या म्हणून.
पाणी नका टाकू तिला. आता आहे ना तिला तीन टाइम औषध द्या.
हम्म.
आता तिनं औषध घेतलं का ती म्हणजे दुपारपर्यंत ती मोकळी होऊन जाईल.
हम्म.
हा काय प्रॉब्लेम?
तिला दुसरा काय ते साहेबीने ना को- कच्ची साहेबी खाल्ली ना होती. तिने गॅस पकडला ना हो.
बरोबर आहे मग, बरोबर आहे मग. एवढं काल काय?
हम्म.
हा
वाजत का काय वाजत का नाही अजून? तो बार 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 नाही का?
नाही नाही बरोबर.
नाही वाजत काय?
नाही आता होईन आता, आता एकदम क्लिअर होईल.
हम्म?
वाजलं का? पाहिलं का? झालं क्लिअर?
द्या ना का इंजेक्शन दिला.
इंजेक्शन देऊ देऊ का?
नाही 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 इंजेक्शन नाही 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 हम्म.
नाही का? बरं बरं.
ए सोड ग हे ते परकर सोड घे इंजेक्शन.
नाही नाही इंजेक्शन नाही.
नाही इंजेक्शन जाऊ दे. नाही म्हणते तर काय आता बाय दोन बाटल्या दिल्या ना तुम्हाला एवढ्या मोठ्याल्या.
हा हे औषध औषध
आवाज
हा या औषध घ्या तीन टाइम.
पिऊन बरं होईल.
तुम्ही काय ना तुम्हाला आता गावात मानाव माहिती आहे ना कसं फेमस.
नाही, तुम्ही लय फेमस आहे.
हा एकदा
तुम्ही तुम्ही लय बाया मोकळ्या केल्या.
लई लई
हा म्या मला आठवत खूप बाया सहकार्य करते तुम्ही. हं?
चालन. फी फोन पे करताय का कॅश देते मला?
नाही कॅश देव पण ऐका ना, हिला गुन्हे थोडे थांबावं लागेल तुम्हाला.
बोला ना. इथं पण मला लय पेशंट होते एवढ्या अर्जंट तुम्ही बोलावलं, मी तिकडं पाच पंचवीस पेशंट सोडून अर्जंट आलो.
हा किती झाली फी तुमची?
काय पाच एक हजार
पाच हजार?
मग
हो काय हाड आहे का हो, काय तुम्ही डॉक्टर? तुमच्या तोंडाला काय हाड पाहिजे भाऊ.
आपली फी अशीच आहे, तुम्ही गावात कोणाला विचारा, झटक्यात बाई मोकळी करतो मी.
अहो ती
अहो द्या ना, जाऊ त्यांना.
गप ग तू ये इंडत होती वाटाना. आणि मग तिला म्हणलो होती का माझी बायको? ती म्हणे मला काय सहकार्य करायचं, काय मदत करायचं. तिला काय मी एक साडी परकर घेतला आणि घरी आणली.
हा?
झाली बायको तुमची.
हा आणि तुमचं जर एवढं पाच हजाराचं औषध म्हणजे काय परवडन मला?
अहो पण मी झटक्यात बाई मोकळी करतो ना.
बरं मी काय करतो, मी
तुम्हाला पैशापेक्षा बाईचा जीव नाही काय माय महत्वाचा काही?
एक काम करा भाऊ, एवढे पैसे द्यायला नाही, माझी बायकोच घेऊन जा, जाऊ द्या.
हा
नाही हो काय हो
बायकोच घेऊन जा.
मग लग्न कशाला केलंय काय?
अरे तेवढे पैसे कधी यायला माझ्याकडं?
बाय बायकोला घेऊन जाऊन मी काय करू तिकडं?
मग पैशासाठी बायकोला विकायला
हा?
काय काम देऊ तिला तिकडं?
लावा तिला दवाखाना साफसूफ करा.
पैशासाठी बायकोला विकताय होय?
ऑलरेडी तिथं बाय आहे माझ्याकडं, कामगार आहे तिथं माझ्याकडं.
ए तेवलं तो तो गॅस निघाला का?
मग लग्न कशाला करायचं?
गॅस निघाला का?
हो निघाला.
कुठं आवाज आलाय मला डॉक्टर?
अहो निघाला.
असा आवाज येत नाही तो.
झालं बरं वाटतंय.
अहो त्या दिवशी मला अहो त्या दिवशी मला गॅस झाला ना, ती अशी काळी गोळी दिली ती मला डांबराची.
ते विचारून पहा, क्लिअर झाली ती. हा, डांबराची. बरोबर आहे,
अहो रातभर झोप नाही, सारा डरडार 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 करायचं.
बरोबर आहे, बरोबर.
हिचं कुठं वाजत आहे?
नाही नाही, हिचा न वाजता मोकळी व- करतो मी बाई.
हो, पडला का फरक पडला?
विचारून घ्या तुमच्या तोंडावर.
हो बरं वाटत.
आवर लवकर, मला लय टाइम झाला तिकडे, लय पेशंट बसेल माझे.
एक काम करा, मी जातो तिच्याकडून वसूल करून घ्या पैसे.
हो काय बोलताय?
काय चावळून राहिले तुम्ही?
अरे जिभेला हाड.
असे वसूल जर मी केले असते तर माझा
अ- अहो
काय म्हणताय?
दवाखाना चालला असता का?
अहो, ओरडा तिच्या का पैसे ती देत नाही.
बायकोसाठी कुणाला
बायकोसाठी तुम्हाला पैसे निघा नका, त्यांचं बराबर आहे ना.
हं?
द्या द्या पटकन द्या मला, जाऊ द्या. तुम्ही फोन नसता केला ना मी आलो नसतो माहिती.
उगाच लग्न केलंय माणसाशी.
मी काय तो काही कॅश घ्या आणि काय फोन पे टाका.
हा द्या पैसे. चला कॅश द्या मग काही द्या.
हे हे पंधरा रुपये कॅश घ्या.
पंधरा रुपये?
हां, पंधरा रुपये कॅश आहे. बरं जरा टोटल सगळे ना औषध सुगड पप्पा.
अहो ते राहू द्या.
उदाडा बोला, उदाडा बोला.
बरं चार हजार द्या हो, नका कचकच घालू सकाळी बोनीच्या टायमाला.
नाही नाही, जाऊ जाऊ दे तिला औषध पाळलं, तिला जायला दिवस काय होणार नाही ना.
बायकोसाठी दिलं, त्याची गॅरंटी मी देतो ना. एवढे पॉवरफुल औषध नाही ते.
हा नाही तर मग ते ते माझ्या गोळ्याला काय नको वाला आणि माझा गोळा फुगाय नको, मग काय ते कण तिला.
एवढे पैसे काचे लावले मग मी? काही फुगत नाही, काही नाही, ती एकदम निवांत क्लिअर होईल. टेन्शन घेऊ नका. ती मी जा मी जा दुकान आप हॉस्पिटल पर्यंत पोहोचलो ना, ती इकडे उठून बसन, क्लिअर होईल.
हा का मग एवढी कॅपॅसिटी ना, बरं झालं उपकार केला बा तुम्ही.
एवढे गॅरंटी देतो मी. हा चला येऊ का? एवढं ध्यान करून चार कवाय ना मारा.
ये ये. हा काय नाही काय
हा हो माय वय राहिली होती, थांबा. मायला काय त्रास आहे भाऊ, या बाटल्या वेळ हो घ्या.
पडला, काय फरक पडला?
हा बरं वाटतंय.
हं?
हा.
तो मला आजार जरा ढोंगी वाटत आहे का? तो औषध पिली, तो आजार बरा झाला. म्हणजे काही डॉक्टर तू काही उतरतोय काय?
हो नाही हो.
त्यांना हात लावला लावला रिपेअर झाली.
हा मग.
हं? मी रात्री तुला आवळून धरलं तर तू आजार वाढत होता, डॉक्टर हात लावला लावला तू नीट झाली.
हो ग बसा हो.
म्हणजे काहीतरी भानगड आहे ती.
नाही हो.
हं?
काय नाही हो.
धर एक खालून पे वय
द्या इकडं.
आणि जाय बाथरूममध्ये, एक गॅस मोकळा करून वय.
हो.
हं?